राज्यात सुधारित शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. याला राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी कडाडून विरोध केला आहे. ही अंमलबजावणी सुरू झाल्यास राज्याच्या ग्रामीण भागातील एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी आणि एकोणतीस हजाराहून अधिक शिक्षकांचं भवितव्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त होते. शासनानं हे दोन्ही निर्णय रद्द करावेत यासाठी राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्या. येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी सर्व प्राथमिक शाळांचे शिक्षक सामूहिक रजा आंदोलन करीत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. शनिवारी पुणे इथं पार पडलेल्या शिक्षक संघटनांच्या समन्वय समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. नवीन धोरणानुसार वीस किंवा त्यापेक्षा कमी पट असलेल्या शाळांवर केवळ एकच कायम शिक्षक दिला जाणार असून त्यासोबत सेवानिवृत्त शिक्षकाची कंत्राटी पद्धतीनं नेमणूक केली जाणार आहे. यामुळं शाळांचा दर्जा घसरून त्या बंद पडण्याची भीती शिक्षक संघटनेने व्यक्त केली आहे.
राज्यातील सर्व संघ शिक्षक संघटनांची बैठक काल पुणे शिक्षक भवन या त्या ठिकाणी संपन्न झाली. शासनानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस सुधारित संच मान्यता आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस शिक्षक दिनी जो एक अन्यायकारक असा जो शासन निर्णय पारित केलेला आहे, या शासन निर्णयाविरोधात राज्यातील सर्व शिक्षक संघटना एकवटलेल्या असून हा शासन निर्णय अंमलात आणल्याच्या नंतर ग्रामीण भागातील वाडी वस्तीवरच्या ज्या शाळा आहेत, ज्या वीस पटाच्या आतल्या शाळा आहेत, या संपूर्ण शाळा जवळजवळ शासन बंद करण्याच्या मार्गावरती आहे. त्या शाळांमध्ये जर वीस पट असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी पट असेल तर त्या शाळेवरती फक्त कायमस्वरूपी एक शिक्षक राहणार आहे, दुसरा शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक भरला जाणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या शाळेमध्ये पहिली ते सातवीचा पट आहे, इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग आहेत, एकोणीस पट असेल तर मग एका शिक्षकानं एक ते सातवीच्या वर्गाने शिकवायचं आहे, शाळेचे जे शैक्षणिक कामं आहेत तीही पूर्ण करायची आहेत, ऑन रेकॉर्ड सगळं पूर्ण करायचे आहे. आणि म्हणून ह्या शासन निर्णयाला आमचा राज्यातील सर्व शिक्षक संघटनांचाच नव्हे तर शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करणाऱ्या सर्व समाजातील घटकांचा याला विरोध असून अनेक शाळा व्यवस्थापन समितींच्या कमिट्या आहेत त्याही ह्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि म्हणून आम्ही काल पुणे या ठिकाणी जी बैठक झाली या बैठकीमध्ये सर्व राज्यातील संघटनांनी निर्धार केलेला आहे की पंचवीस सप्टेंबर बुधवारी सर्व राज्यातील शिक्षकांनी एक दिवसाची रजा शाळेवरती ठेवून आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे.